ठाण्यातील रेमंड मैदानात उद्योगपती गौतम सिंघानिया यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली आणि कार देखील चालवली. रेमंड समुदायाच्या वतीने विंटेज कार व क्लासिक कार आणि सुपर कार प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. ठाण्यातील रेमंड मैदानात उद्योगपती गौतम सिंघानिया यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी या कारच्या सफारीचा आनंद घेतला. त्यांनी यावेळी विंटेज कार चालवली. स्पोर्ट कारचाही आनंद त्यांनी घेतलाय. पन्नास वर्षाहून अधिक जुन्या सर्व विंटेज कार व मोटारसायकली या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे. तीस ते पन्नास वर्षापर्यंतच्या सर्व क्लासिक कार व मोटारसायकल, फरारी, लॅम्बर्गिनी, मॅकलरेन इत्यादी सर्व सुपर कार देखील या प्रदर्शनाचं आकर्षण ठरत आहे. अशातच एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी भेट दिली. या कार चालवण्याचा आनंद घेतला. त्यांचे हे नव्या अंदाजातील फोटो आणि व्हिडिओ त्या ठिकाणी असलेले लोक काढताना दिसले. तर यावेळी एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहराच्या विकासाबाबत बोलताना लोक ठाण्याला पसंत करत आहे, ठाणे सांस्कृतिक असल्याचे उद्गार काढले आहेत. ठाण्यातील रेमंड मैदानात उद्योगपती गौतम सिंघानिया यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.